हाय मैत्रिणींनो, आज आपल्याला बनवायचे आहेत उकडीचे मोदक. मी या अगोदरही उकडीच्या मोदकाची एक रेसिपी अपलोड केलेली आहे, पण ही जी आहे साध्या आणि सरळ पद्धतीनं आपण उकडीचे मोदक करणार आहोत. म्हणजे कळ्या पाडता येत नाहीत वगैरे त्यावेळी पण कशा काय पद्धतीनं केल्या पाहिजेत किंवा उकड आपली साध्या सोप्या पद्धतीनं कशी केली पाहिजे, तर आता आपण बघूयात. आता हे आहे तांदळाची पिठी आणि आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे एक 2 चिमट फक्त मीठ. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही उकड करायला आपल्याला ह्यासाठी काय करायचं आहे बघा, हा तांदळाची पिठी आहे ना, ही छानपैकी अशी आपल्याला आपण डोशाचं वगैरे बॅटर करतो की नाही, ते सेम त्या प्रोसिजरने ह्याचं आपण बॅटर करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हातानं करते म्हणजे काय होतं की ह्याच्यामध्ये काही थोड्याफार गाठी होतील, आपल्याला एकदम पाणी टाकायचं नाही आहे, आपल्याला पाहत पाहत पाणी टाकायचं आहे. त्यामुळे ह्याचं गुठळ्या वगैरे होऊ नयेत म्हणून आपल्याला हे हातानंच केलं पाहिजे. हातानेच छान एकदम मस्त होतं. आणि आपल्याला हे छानपैकी आपल्याला डोशाचं बॅटर असतं ना त्याप्रमाणे हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे छान असं हातानं फेटून असं फेटून फेटून आपल्याला मस्तपैकी हाताने अशा गुठळ्या शक्यतो होत नाही पण झाल्या तरी आपण त्या हाताने करून घ्यायच्या. हे बघा, तर अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे, म्हणजे डोशापेक्षा थोडंसं घट्ट, अगदी पातळ नको आहे. हे बघा, तर आता हे आपल्याला काय करायचं आहे, एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे छान असं झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, 15 मिनटं होत आलेली आहेत. तर आता आपण पीठ आपलं छान व्यवस्थित मुरून सेट झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे कुकरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये हे बॅटर घालायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं हे सगळं बॅटर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे कुकरमध्ये आपण हे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि हे सगळी प्रोसिजर करेपर्यंत आपण काय केलेलं, गॅसवर स्टीमरमध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये एक आपल्याला स्टीमरचं भांडं ठेवून आपण ते पाणी आपण वाफ तयार करायला ठेवलेली आहे. तर चला मग गॅसकडे जाऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे स्टीमरमध्ये सेटअप तयार करून ठेवलेलं. तुम्ही स्टीमरमध्ये करू शकता, कढईत करू शकता, तुम्ही वड्या वगैरे कशामध्ये स्टीम करता त्या कुठल्याही, मग कढई असो पातेलं असो कशामध्येही तुम्ही करत असाल त्या पद्धतीनं, किंवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये. तर आता आपण हे काय करायचं आहे, याच्यामध्ये आपलं हे कुकरचा डबा बॅटरसहित त्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि झाकून गॅस मिडियम फ्लेमवर करायची, आपल्याला हाय करायची नाही किंवा लो पण ठेवायची नाही. मिडियम फ्लेमला आपल्याला हे एक 10 मिनटं तरी आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. आणि नंतर टूथपिकच्या साहाय्याने आपण बघायचं आहे की आपलं आतलं जे तांदळाचं पिठी आहे ती छानपैकी शिजली की नाही ते.
एक 10 मिनटं झालेली आहेत. मी मध्ये एक 5 मिनटापूर्वी एक थोडंसं उघडून बघितलेलं, तर आतून थोडंसं मला अजून त्याला स्टीम हवी होती, म्हणून मी अजून एक 5 मिनटं ठेवणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक हे बघा, आपण ज्यावेळी असं बघतो त्यावेळी जास्त कमी आपलं एखादं पीठ जास्त झालं तर आतून वगैरे लवकर हे असं स्टीम होत नाही काय काय. तर त्यावेळी आपण काय करायचं, चमच्याने वगैरे थोडंसं खालीवर करून घेतलं तरी काही हरकत नाही. काय होतं, आपण एखाद्या वेळी जास्त बॅटर झालं असलं भांड्यापेक्षा जास्त तर आतपर्यंत स्टीम जात नाही. तर अशा वेळी आपल्याला हे फक्त आतल्या आतच असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, झालेलं आहे ऑलरेडी स्टीम, फक्त आत एखादं थोडंसं हे बघा असं थोडंसं जरासं राहिलेलं आहे. काही हरकत नाही, आपण टेन्शन घ्यायचं नाही. ह्यासुद्धा स्टिक शिकल्या पाहिजेत आपल्याला, लगेच घाबरून न जाता किंवा आता काही चुकलं काय माझं, नो टेन्शन, पर्याय असतात भरपूर. तर आता आपण हे असं छानपैकी खालीवर करून घेतलेलं आहे आणि परत एक 5 मिनटं आपण स्टीमला ठेवून द्यायचं. अगदी 10 मिनटं सांगितले म्हटल्यावर 10 मिनटांनीच बघायचं उघडून असं काही नाही. मधून अधून आपण एखादं 5-7 मिनटं झाले की बघायचं, काही आपल्याला असं वाटलं तर आपण लगेच आपली रेडी टू स्टिक वापरायची, मस्त. तर आता चला आपण हे आणखीन एक 5 मिनटं ठेवूयात, म्हणजे आपलं हे परफेक्ट होतं. आता नो टेन्शन. तर हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूयात काय. हे बघा, अगदी परफेक्ट बघा बघू तुम्ही, मस्त आपलं हे पिठी तांदळाची उकड तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस करूयात बंद. आणि आता आपल्याला हे गरम गरमच, म्हणजे अगदी इतकी गरम नाही, अजून एक 5 मिनटं अजून वाट बघूयात, थोडीशी बाहेर काढून ठेवूया, 5 मिनटं वाट बघूया, मग ती कोमट होईल, मग आपण ह्याला तूप लावून छान अशी मळून घ्यायची. इतकी गरम गरम आपल्याला मळणं शक्य नाही आहे आणि काही गरजही नाही आहे तेवढी, तर थोडीशी कोमट होऊया 5 मिनटांसाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता एक 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली उकड अगदी जी गरम गरम होती ना ती आता कोमट झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, आपल्याकडे जर ग्लोव्ज असतील, किचन ग्लोव्ज वगैरे, तर त्याने आपल्याला आता हे किचन ग्लोव्ज नसेल तर जाड अशी कॅरी बॅग असली किंवा एखादी जाड पिशवी असली तर आपण त्यानं हे छान हाताने आपण हे, माझ्याकडं किचन ग्लोव्ज आहे त्यामुळे मी हा यूज करणार आहे. तर आता आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, तूप आहे ना, हे तूप थोडंसं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे.
आणि आपल्याला मस्तपैकी हातानेही छान अशी मळून घ्यायचं आहे, अगदी मस्त अशी. असं बघा, उकड जर छान झाली असेल ना तर अगदी फार मळायची पण गरज नाही. हे बघा तुम्ही एका हातातच अशी बघा किती छान झाले की नाही, एकदम लुसलुशीत. तर आता ही छान अशी आपण मळून घेऊयात आणि याचा छान असा गोळा करूया. एक 2-4 मिनटं तरी हे असं छान मळायचं, म्हणजे काय होतं ते एकजीव असं होऊन जातं. हे बघा तुम्ही बघू शकता, उकड जर छान झाली होतीच अशा पद्धतीने जर तुम्ही केली ना उकड, तर अगदी मस्त डोळे झाकून उकड ही तयार होती. हे बघा, काही टेन्शन घ्यायची गरज नाही, अगदी खालीसुद्धा लागत नाही. हे बघा, सगळ्या भांड्याला किंवा सगळ्या परातीला कशाला लागायची चिटकायची पण गरज नाही. हे बघा किती सुंदर झाली आहे उकड. तर आता ही मस्तपैकी आपण एकजीव करून मळून घेऊयात. तर हे बघा, मी आता ग्लोव्ज काढलेले आहेत, कारण आता आपण हाताने पण कोमट आहे पण हाताने आपण करू शकतो, इतकं काही असं हे नाही. मी असं थोडं थोडं तुपाचा असा हात घेऊन आता हे छान असं बघा तुम्ही किती सुंदर झालेली आहे हे उकड, अगदी म्हणजे अगदी मस्त झालेली आहे उकड ही. हे बघा खूप सुंदर झालेली आहे आणि अगदी मऊ मऊ झाली, लोण्यासारखी अगदी छान. याचे मोदक खूप सुंदर होतात. तर आता आपण हे काय करूया, झाकून ठेवूया आणि मोदक करायला घेऊयात. पण मी काय केलेलं आहे, मोदकाचं सारण मी आधीच करून ठेवलेलं आणि ॲक्च्युली मी ह्याच्यामध्ये सेंद्रिय गूळ घातलेला आहे. हे बघा, असे हे जो देशी सेंद्रिय गूळ आहे अगदी ओरिजिनल, त्यामुळं ह्याचा कलर असा डार्क आणि हे व्हाईट मोदक आणि आतलं सारण असं कॉफी कलर, खूप सुंदर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आणि टेस्ट आणि आरोग्याच्या दृष्टीनं असं त्रिवेणी संगम आहे ह्याच्यामध्ये. आणि याची आणखीन चव वाढवण्यासाठी मी काय केलेलं, ह्याच्यामध्ये घातलेला होता खवा. मी हे 2 नारळाचं सारण बनवलं आहे. 2 नारळासाठी मी अर्धी वाटी खवा घातलेला आहे आणि गूळ आणि जायफळ आणि वेलची यांची पूड घालून हे मी सारण बनवलेलं आहे. ह्याची मी रेसिपी अगोदरच्या मोदकाच्या सारणामध्ये मी टाकलेलीच आहे, तर तुम्ही ती बघू शकता. फक्त ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे फक्त खवा. तर आता आपलं हे सारणही तयार आहे. तर चला मग आपण मोदक बनवायला घेऊयात. आपण हे सगळं असं छानपैकी आता जवळ घेऊन बसलेलो आहोत. तर आपल्याला मोदक करायचे आहे. तर मोदकासाठी आपल्याला काय लागणार आहे, हा आपला असं मूद पाडायचा जर साचा असेल तर ह्याच्या साहाय्यानं आपण आज मोदक बनवणार आहोत. आणि त्याला कळ्या पाडण्यासाठी आपल्याला टूथपिकचा वापर करायचा आहे. टूथपिक नसेल तर आपण ही साधी अशी काडीपेटीतली काडी असती ना, त्याचा हा पुढचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि ती स्वच्छ धुवायची आणि मगच यूज करायची. किंवा अशी एखादी तार वगैरे असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता, ह्यानं पण छान असे कळ्या पाडता येतात. तर आता आपण काय करूया, अगोदर ह्या साच्याला थोडंसं तुपाचं बोट लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हा आपला ही आपली ही उकड घ्यायची आहे, ती छान हातावर अशी करून घ्यायची आहे. हे बघा, गोळा आपण छान केला की नाही, आणि ती ह्या साच्यामध्ये घालायची आहे. आणि आपल्याला छानपैकी आता आपल्याला तुपाचा हात लावायचा नाही. तुपाचा हात लावला की काय होतं, ही उकड आपल्या बोटाबरोबर अशी चिटकून येते बाहेर. तर आपल्याला काय करायचं आता, थोडीशी आपल्याला पिठीचा हात घ्यायचा आहे आणि बघा दोन्ही साईडला आपल्याला पिठीचा हात अंगठ्यांना लावून घ्यायचा आहे. आणि आपण हाताने जशी आपण वाटी तयार करतो ना, तशी ह्या मूद बनवायच्या वाटीमध्येच आपल्याला ही अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. ह्याचे छान काय काय होतं, बऱ्याच जणींचा मला फोन आलेला, मैत्रिणींचा वगैरे, की आम्हाला कळ्या अशा हाताने पाडायला येत नाहीत आणि असे सुबक कसे कसे करायचे, काही नवीन ट्रिक्स वगैरे. तर अशा पद्धतीच्या ह्या ट्रिक्स आपल्याला यूज करू शकतो आपण. तर हे बघा, ह्या अशा प्रकारे आपण वाटी छान बनवून घ्यायची आहे. आणि ह्यानं काय होतं, अगदी पातळ पारी, आणि जेवढी पातळ पारी ना तेवढा मोदक तोंडात टाकल्यावर आ हा हा अगदी सुंदर स्वर्गीय आनंद झाल्यासारखा अगदी मस्त आपल्याला. कारण हा मोदकच खरं खूप सुंदर लागतो, गणपती बाप्पांचा आवडीचा मोदक आहे हा. तर हे बघा, इतकं छान अशी ही वाटी तयार झाली आणि आपण तूप लावलेलं त्यामुळे ती काय चिटकत नाही. आणि पारी आपल्या जी पिठी आहे ती छान उकड तयार झालेली आहे तिची, त्यामुळे तुटायचाही प्रश्न नाही. तर हे बघा, अशी सुंदर वाटी तयार झालेली आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये छान असं हे सारण भरायचं आहे. सारण भरायला थोडीशी कंजूसी करायची नाही आहे, पण अगदीही प्रमाणाच्या बाहेर भरायचं नाही आहे. तर हे बघा, हे भरून झाल्यावर आपल्याला छानपैकी आपण नेहमीचे मोदक कसे वळतो की नाही उकडीचे, तसेच आपल्याला हे उकडीचे हे मोदक असे वळवत न्यायचे आहेत. हे बघा, अशा हलक्या हाताने घ्यायचे आहेत खरं, अगदी दाबून चापून चुपून करायचे नाहीत, हलक्या हातानेच आपण हे अशी छान अशी बंद करत जायचेत. हे बघा, इतके सुंदर असे हे मोदक होतात, पाकळ्या पण खूप छान पडतात ह्याच्या. हे बघा, तर ह्या अशा प्रकारे आपल्या मस्तपैकी हा मोदक तयार झालेला आहे. हे बघा, आणि ह्याला आणखीन छान आकर्षक बनवायचं आहे ना, तर आपण मगाशी सांगितलं की नाही ती ट्रिक वापरायची आहे. तर हे आपल्याला टूथपिक असेल किंवा आपल्याकडे इतर काय असेल, हे दिसतात की नाही हे साईडला हे पाकळ्या पडलेल्या, त्या पाकळ्यांमधूनच आपल्याला हे असं छानपैकी असं करत जायचं आहे. हे बघा, अशा छान अशा पाकळ्या पडल्या जातात.
तुम्ही बघू शकता हा मोदक किती सुंदर झालेला आहे, बघितलं का? आणि ह्याचेच आपल्याला ना कमळ मोदक पण बनवता येतात. तर आपण आणखीन एक मोदक बनवूया आणि तो कमळ मोदक कसा बनवायचा ते आपण ट्रिक बघूया. सारखा मोदक बनवून घेतला, त्याला अशा आपण ह्या पाकळ्या पाडून घेतल्या अशा ह्या प्रकारे. टूथपिकनं पण छान पाकळ्या पडल्या जातात बरं का, असं काही नाही, किंवा आपल्या काडीच्या सहाय्यानं पण छान पाकळ्या पडतात, असं अजिबात नाही की छान होत नाहीत. तर आता हे आपला मोदक बनवून झाला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला पिठीचा हात घ्यायचा आहे किंवा तुपाचाही घेतला तरी चालेल, पण मी शक्यतो पिठीचाच हात घेते. आणि खालून आपल्याला इथून असं काय करायचं आहे, हे बघा अशा प्रकारे आपल्याला जेवढ्या ह्या पाकळ्या आहेत की नाही, हे बघा ह्या पाकळ्या आहेत ना, ह्या बरोबर इथून आपल्याला हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे चिमटीत घेऊन थोडंसं प्रेस करून पुढे ओढायचं आहे. हे बघा चिमटीत घ्यायचं आणि थोडंसं पुढे ओढायचं. हे बघा अशा प्रकारे चिमटीत घ्यायचं आणि पुढे ओढायचं. प्रत्येक पाकळीला आपण असं करून घ्यायचं आहे. हे बघा इतका सुंदर होतो हा कमळ मोदकसुद्धा. हे बघा आपल्या असे छान पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत सगळ्या. आता आपण काय करायचं आहे, ह्या पाकळ्यांच्या मधून एकदा असं आपण करून घ्यायचं आहे, म्हणजे का आपल्याला त्या पाकळ्या सगळ्या सेपरेट सेपरेट अशा वेगवेगळ्या दिसतात. आणि थोडंसं आपण जरा पेशन्सने केलं ना की छान असं आपण त्याला सुबकपणा देऊ शकतो. तर असा हा आपला कमळ मोदक पण तयार होतो. गॅसवर स्टीम करायला असं हे आपण जी उकड काढली होती ना तेच हे मी स्टीमर वापरते. आणि आपलं हे जे स्टीमरचं प्लेट आहे ना त्याला आपण थोडंसं असं तुपाचं बोट लावायचं आहे. मी तुम्हाला दाखवण्यापुरते मोदक केलेले आहेत आणि बाकीचे आपण नंतर मोदक करणार आहोत सगळे छानपैकी. तर हे बघा असं लावून घ्यायचं आहे. हे आपले थोडेसे मोदक तयार केलेले आहेत, ते असे मस्तपैकी आपल्याला ह्याच्यावर ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती सुबक आणि छान मोदक झालेले आहेत. आणि आता आपण हा केलेला आपला कमळ मोदक तो पण आपल्याला याच्यामध्ये करून घ्यायचा आहे. आणि आपण हे अगदी 5 मिनटं उकडून घ्यायचे आहेत, कारण फार काही आपल्याला फार उशीर ठेवायची काही गरज नाही आहे. तुम्ही ह्याला मोदकाला तुम्ही इथं छानपैकी असा ऑरेंज कलर पण लावू शकता आणि कमळ पाकळ्यांच्या ह्याला गुलाबी ऑरेंज असा ह्याला पण कलर लावू शकता. तर आता आपण हे ठेवूयात ह्याच्यामध्ये उकड तयार व्हायला.
आता ही छानपैकी उकडून तयार झाले. एक 5 मिनटं आपण ठेवूयात, जास्त ठेवायची काही गरज नाही आहे. एक 5 मिनटं आपण हे छान उकडून घेऊयात. तर बघा एक 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले मोदक असले सुंदर असे उकडलेले आहेत. तर आता आपण गॅस करूया बंद आणि आपण हे बाहेर काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता हे आपले मोदक छान असे उकडून तयार आहेत. आता हे आपण लगेच गरम गरम काढायला गेले तर ते आपण जरी खाली तूप लावलेलं असलं तरी ते थोडंसं असं चिकटल्यासारखे होण्याची शक्यता असते, चिटकतीलच असं नाही. तर आपण काय करूया, एक थोडा वेळ एक 5 मिनटं परत हे थंड व्हायला ठेवूयात. तोपर्यंत दुसऱ्या आपण अशाच प्लेटमध्ये आणखीन दुसऱ्या आपण लगेच स्टीम करायला ठेवायचे आहेत. तर आता हे आपण एक पाच मिनटं अगदी नाही, 2-3 मिनटं जरी झाले तरी बास, थोडंसं खालून गार झाले की आपण हे काढून घेऊयात. हे बघा आता एक 2-3 मिनटं झालेले आहेत. आता हे आपण सहज हाताने उचलू शकतो. मी तुम्हाला दाखवण्यासाठी आपण एवढेच केले होते, आता आपण नंतर भरपूर करूयात. आपण हा कमळ मोदक केलेला बघा किती सुंदर झालेला आहे की नाही. आपण मोदक उकडायला ठेवताना का नाही कमळ मोदकला ही जी त्याच्या पाकळ्या आहेत ना ह्याला थोडासा गुलाबी कलर किंवा ऑरेंज कलर असा लावला ना तर अगदी आणखीन छान दिसतात. तर हे बघा हा आपला कमळ मोदक. तर अशा प्रकारे हे आपले मोदक तयार आहेत. तर आता अशा प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊयात. आणि मोदक खाण्याची एक ट्रिक दाखवते तुम्हाला, जे माझ्या घरी खाल्ले जातात. तर ते कसे खाल्ले जातात, तर हा जो मोदक आहे तो असा फोडला जातो. हे बघा तुम्हाला मी फोडून पण दाखवते. हे बघा आपण जे सारण बनवलं होतं की नाही गुळाचं, देशी गुळाचं, त्यामुळे कलर किती छान आला बघा ह्याला, साईडनं व्हाईट कलर आणि आतून, आणि आपण खवा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळं खव्यामुळे आणखीन टेस्ट छान येते. आणि हा मोदक असा फोडायचा असतो आणि त्याच्यावर असं मस्तपैकी तुपाची धार अशी भरपूर सोडायची. अगदी काही ज्यांना पथ्य आहे त्यांनी थोडंसं सांभाळून खायचं, पण ज्यांना नाही त्यांनी अशी मस्तपैकी अशी हे करायचं. आणि हा मोदक पटकन एकाच ह्याच्यामध्ये तोंडात टाकायचा, अतिशय अप्रतिम लागतो. तर मैत्रिणींनो तुम्ही असं साध्या सोप्या पद्धतीनं पटकन असे मोदक बनवू शकता. सारण जर तयार असेल तर पिठीची उकड काढून हे मोदक कमीत कमी तासभरात आरामशीर होऊन जातात. त्यामुळे तुम्ही माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि नक्की करून बघा. आणि असेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच आपण छान छान रेसिपी घेऊन परत भेटूयात. Bye bye.
अशा प्रकारे मस्तपैकी उकडीचे मोदक केलेले आहेत तांदळाचे. हे गणपती बाप्पांसाठी केलेले आहेत आणि हे कमळ मोदक केलेले आहेत गौरीसाठी. त्यांना असा मस्त कमळाचा आकार असा दिलेला आहे. तर हे झाले आपले कमळ मोदक. तर हे गौरीसाठी केलेले आहेत छानपैकी.
आणि जर आता तूप मस्तपैकी तूप घालणार गरम गरम आणि नैवेद्य दाखवणार आरती झाल्यावर.